नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस. आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजार आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. अजून एक गोष्ट शेतकरी मित्रांनो, जुलै महिन्यामध्ये बाजारभाव काय असतील या संदर्भात आपल्या या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ बनवलेला आहे, ते तुम्ही जाऊन बघायचं आहे. रीतसर व्हिडिओ आहे, व्यवस्थित आहे आणि ते तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहे ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये फक्त एकशे पाच गाड्यांची आवक झालेली आहे. आवक ही स्थिर आहे, आवक कमीच होत आहे दिवसेंदिवस आणि सर्व शेतकरी वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे. सध्या बाजारभाव काय राहतील पुढे आणि पुढे बाजारभाव वाढतील म्हणून सर्व शेतकरी जे कांदा आहे ते साठवण करून ठेवलेले आहे. ज्यांचा कांदा आता खराब होत चाललेला आहे आणि त्यांची चाळ हळूहळू वास येतो आहे, ते शेतकरी सध्या कांदा बाहेर काढत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज एकशे पाच गाडीची आवक आहे आणि आजचा बाजारभाव असा आहे की सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एक दोन वक्कल जो आहे चोवीस रुपयापासून ते पंचवीस रुपयाच्या मध्ये गेलेला आहे आणि एक नंबर जो बाजारभाव पाहिला असता वीस रुपयापासून ते तेवीस रुपयाच्या मध्येच आहे. आणि सरासरी एक नंबर बाजारभाव जो आहे, सरासरी एक नंबर बाजारभाव म्हणतो बरं का, जे पूर्णपणे वाळलेला कांदा जो आहे त्याचा बाजारभाव मी सांगत आहे. जो पूर्णपणे वाळलेला कांद्याचा बाजारभाव एक नंबरचा जो आहे वीस रुपयापासून ते तेवीस रुपयाच्या मध्येच आहे, ठीक आहे. आणि दोन नंबर बाजारभाव पाहिला असता तर सोळा रुपयापासून ते अठरा रुपये एकोणीस रुपयेपर्यंत आहे. आणि गोल्टा जो आहे तो चौदा रुपयापासून ते सोळा रुपये आहे आणि गोल्टी जो आहे हजार रुपयापासून सुरुवात आहे. आणि जो खराब कांदा जो आहे तो सातशे रुपयापासून सुरुवात आहे. खराब कांदा अगर मोठा साईजचा असेल तर अठराशे रुपयेपर्यंत बाजारभाव भेटलेला आहे. तर ही परिस्थिती सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आहे. अजून एक गोष्ट शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना हरण्या कलरचा जो कांदा गारवा बियाणे पाहिजे असेल तर लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधायचा आहे. बियाणे लिमिटेड आहे, चार ते पाच दिवसामध्ये बियाणे वाटप होऊन जाईल, तर लवकरात लवकर ऑर्डर करून घ्यायचं आहे. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.